नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी माझ्या अनुभवातून सांगत आहे. बरीच मंडळी मला, म्हणजे माझ्या नवऱ्याचं ज्यावेळेस वर्षश्राद्ध केलं तर नातेवाईक मंडळी मला म्हणाली की हिने फक्त 50 लोकांना बोलवलं, 60 लोकांना बोलवलं, मग खूप कमी लोकं हिच्या वर्षश्राद्धाला आलं, तर हिचा स्वभाव असा अबोल आहे म्हणून हिच्या दारात कोणी येत नाही वगैरे वगैरे टीका माझ्यावर माझ्याच नातेवाईकांनी केल्या. पण खरं सांगू का मित्रांनो, एक छोटंसं मी सांगू इच्छिते. माझ्याच रिलेशनशिपमध्ये, सॉरी, माझ्याच नातेवाईकांमध्ये एक कुटुंब असतं. ते पुण्यामध्ये भरपूर वर्षापासून रहिवाशी म्हणून असतं. तर काही कारणास्तव ते पुणे सोडून गावाकडे येतात, छानपैकी घर बांधतात आणि मुलीचं लग्न करतात. गावाकडे आल्यावर त्या मुलीचं लग्न इतकं धूमधडाक्यात करतात, कारण त्यांची एकुलती एक मुलगी, त्याच्यामुळे जे आहेत, जे कुटुंब आहे, ते कुटुंबाचं रिलेशन जे आहे आजूबाजूच्या लोकांशी खूप छान असतं. पुण्यामध्ये नातेवाईकांमध्ये असतं. त्याच्यामुळे ते मुलीचं लग्न जवळजवळ 200-300 लोकांना बोलवून एका शाळेमध्ये, मोठ्या कुठल्या आता मला आठवत नाही, त्या शाळेमध्ये ते लग्न लावतात मुलीचं. तर 3 दिवस ते कंटिन्यू छान लग्न असतं. मग मुलीचे वडील माझे अगदी जवळचे नातेवाईक असल्यामुळे मी पण त्यांना बोलली की खूप सुंदर 3 दिवसापासून छान लग्न पार पाडते, आजचा मेहंदीचा कार्यक्रम छान, उद्याची हळद छान, असं वगैरे वगैरे मी गप्पा केल्या मुलीच्या वडिलांशी. तर मुलीचे वडील मला म्हणतात, हो, कारण मी तेवढा नावाजलेला माणूस आहे, त्याच्यामुळे माझ्या मुलीचं लग्न मला खूप मोठ्या संख्येने करायचं आहे वगैरे वगैरे अशा गप्पा होतात. मग त्या मुलीचं लग्न छान होतं, ती सासरी जाते आणि मग त्यानंतर अगदी 6च महिन्यामध्ये तिचा डिव्होर्स होतो. तर तुम्ही सांगा मित्रांनो, 6 महिन्यात तिचा डिव्होर्स कसा होतो कसा नाही ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नाही सांगत आहे, पण की त्या माणसाने जवळजवळ भरपूर मंडळी गोळा केली. इकडचे तिकडचे नातेवाईक किंवा ओळखीचे बऱ्याच ठिकाणी इतकं छान लग्न पार पाडलं. सगळं जेवणापासून तर सगळ्या सुखसोयी त्या मुलीच्या लग्नामध्ये होत्या. आणि ज्यावेळेस तिचा 6 महिन्यात तिचं लग्न तुटण्याच्या म्हणजे तुटायला आलं होतं, त्यावेळेस अगदी तिचे सख्खे काकासुद्धा त्याच्यामध्ये सामील नव्हते. मुलीचे सख्खे काकासुद्धा नाही आणि सख्ख्या मावशासुद्धा नाही. तर लोकांचं सांगायचं तात्पर्य एक आहे की आपण म्हणतो ना की हा खूप नावाजलेला मनुष्य आहे की याच्या लग्नामध्ये किंवा याच्या कार्यक्रमामध्ये 300 लोकं येतात, 400 लोकं येतात किंवा 1000 येतात किंवा 2000 येतात. पण तो व्यक्ती ठीक आहे, नावाजलेला असतो. पण संकटकाळी किती लोकं येतात मित्रांनो? कोणीही येत नाही. म्हणून म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून सांगते, माझ्या स्वभावाने मी सांगते, मला बाकीच्यांचं काही नाही, कोणी 10,000 लोकं बोलवत मला काही फरक पडत नाही. पण मी घेतलेल्या अनुभवातून सांगते की जेवढे मी कमी लोकं बोलवले ना माझ्या मिस्टरांच्या वर्षश्राद्धेला, 50 असो किंवा 60 असो, पण ती लोकं माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ होती. आज जरी मित्रांनो मी जरी बोलवलं ना, दादा ताई माझ्यावर असं असं संकट आलं आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता या, दादा बी तयार होईल आणि ताई बी तयार होईल आणि वहिनी बी तयार होईल. आणि म्हणजे असं सांगते मी तुम्हाला की लोकं मला काही मंडळी नावं ठेवतात की हिच्या घरी कार्यक्रमाला इतके इतके लोकं म्हणून ही अशी अशी आहे, ही कुशीत आहे किंवा ही अबोली आहे, असं नसतं मित्रांनो. म्हणून सांगायचं एकच तात्पर्य आहे की कमीत कमी लोकंसुद्धा संकटकाळी खूप मदत करून जातात. तेच खरे आपले सखे सोयरे असतात असे मला तरी वाटतं.